परोपकारासाठी झाडाची उत्पत्ती, म्हणून वृक्षारोपण केलं पाहिजे. जर आपल्याला देश वाचवायचा असेल, आपण आपल्याला वाचवून घ्यायचं असेल तर आपण झाड लावलं पाहिजे. महावने लावावी नानाविध. माऊलींना 700 वर्षापूर्वी सांगितलं, स्मार्ट सिटी बनवा, आहे का नाही, नगरेची रचावी. आता सरकार सांगतं स्मार्ट सिटी बनवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडं लावा आणि देश वाचवा. परंतु माऊलींना 700 वर्षापूर्वी सांगितलं, नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. 300-350 वर्षापूर्वी तुकाराम, 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वनचरी पक्षी सुस्वरे आळविती. झाड हे आपल्याला, झाड लावल्यानंतर आपल्याला पाऊस येतो, पाऊस आल्यानंतर शेती चांगल्या प्रकारे पिकली जाते. त्याच्यासाठी आपण झाड लावलं पाहिजे. आणि झाड लावणं हे प्रक्रिया आपण वाढदिवसाच्या निमित्तानं करतोय. तसं पाहिलं तर झाड हे परोपकारासाठी. सृष्टीची उत्पत्ती होण्यापूर्वी देवानं 7 पदार्थाची निर्मिती केली. रविचंद्र गणावृक्षा नद्या गवांच सज्जना येथे परोपकाराय देवेन युगे निर्मिता. त्याच्यामध्ये झाड आलेलं आहे. झाडापासून आपल्याला लाकूड मिळतं, ते लाकूड आपण जळण्यासाठी वापरतो, तेच लाकूड आपण घरासाठी वापरतो. एवढंच काय, झाड आपल्याला सावली देतं. फक्त आपल्यालाच सावली झाड देत नाही, तर झाड कुणाला सावली देतं? माऊली सांगतात, का जायने लावणी केली अथवा खंडावया घाव घाली, दोहीशी समान सावली वृक्ष देत असे. जो त्या झाडाला लावतो त्याला पण झाड तेवढीच सावली देतं, जो त्या झाडाला तोडतो ना त्याला सुद्धा झाड तेवढीच सावली देतं. उलट झाडाला आपण दगड मारला तर ते झाड आपल्याला फळ देतं. परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय दोहंती गवा आणि परोपकाराय इदम शरीरम. परोपकारासाठी झाडाची उत्पत्ती, म्हणून वृक्षारोपण केलं पाहिजे. जर आपल्याला देश वाचवायचा असेल, आपण आपल्याला वाचवून घ्यायचं असेल तर आपण झाड लावलं पाहिजे. एक वडाचं झाड अख्ख्या गावाला ऑक्सिजन पुरवल एवढा ऑक्सिजन निर्माण करत असतो. म्हणून अशी झाडं वाकी ग्रामस्थांनी आज ajitdadapawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि ती झाडं लावण्याचं नियोजन केलेलं आहे. ती झाडं आता सप्ताहाच्या निमित्तानं आज आपण ग्रामपंचायत, वाकीची ग्रामपंचायत, सगळे सरपंच कमिटी यांनी हा टास्क केला आहे. आपण झाड लावलं पाहिजे. झाड आपला खरा मित्र आहे आणि ते झाड आता आपण लावत आहोत, त्याचं वृक्षारोपण करत आहोत, त्याचं संगोपन आम्ही करणार आहोत, अशी सर्व ग्रामस्थांनी प्रतिज्ञा केलेली आहे. ते झाड आता आम्ही लावत आहोत.